नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत प्लेटोचा विचार करत असताना मागच्या भागामध्ये प्लेटोच्या आदर्श राज्याच्या संकल्पनेचा विचार केलेला आहे. मित्रांनो, प्लेटोने उपआदर्श राज्याची जी संकल्पना आहे त्यांच्या दी लॉज या ग्रंथात मांडलेली आहे. आता आपण प्लेटोच्या उपआदर्श राज्यामध्ये त्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याचा जर विचार केला तर त्यावरनं काही वैशिष्ट्य आपल्याला लक्षात येतात. मित्रांनो, आपण बघितलं की प्लेटोने रिपब्लीक ग्रंथामध्ये कायद्याला महत्व दिलं होतं का? नाही, पण कायदा मात्र उपआदर्श राज्यामध्ये त्यांनी श्रेष्ठ मानला, म्हणून कायद्याला महत्वाचं स्थान हे उपआदर्श राज्याचं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. राज्याची भौगोलिक स्थिती आणि लोकसंख्या याचाही विचार प्लेटोने केला. प्लेटोच्या उपआदर्श राज्याचं जर तिसरं वैशिष्ट्य आपण बघितलं तर त्या ठिकाणी प्लेटोने मिश्र शासन पद्धतीचा स्वीकार केलाय. यानंतरच्या प्लेटोच्या उपआदर्श राज्याचं जर वैशिष्ट्य बघितलं तर मित्रांनो, आर्थिक व्यवस्थेचा विचार प्लेटोने केलाय. प्लेटोने उपआदर्श राज्य मांडताना मात्र खाजगी संपत्ती ठेवता येईल अशा पद्धतीचा विचार केला. मित्रांनो, प्लेटोने आदर्श राज्याप्रमाणेच उपआदर्श राज्यामध्ये सुद्धा आपण पाहतो की सामाजिक व्यवस्थेचा विचार केलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपण पाहिलं होतं की प्लेटोने आदर्श राज्याची कल्पना मांडत असताना स्त्रियांचा साम्यवाद सांगितला होता. इथे मात्र उपआदर्श राज्यामध्ये मात्र प्लेटोने आपला विचार बदलला बरं. प्लेटोने स्त्रियांच्या साम्यवादाची जी संकल्पना आहे ना ती इथे सोडून दिलेली आहे. यानंतर प्लेटोच्या आदर्श राज्याचं वैशिष्ट्य बघितलं तर मित्रांनो, आत्मसंयमाचा विचार केलाय. उपआदर्श राज्याच्या स्थापनेसाठी आत्मसंयम आवश्यक आहे. यानंतर प्लेटोच्या न्यायव्यवस्थेचा जर विचार केला तर मित्रांनो, प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये असलेली न्यायव्यवस्था आणि उपआदर्श राज्यामध्ये असलेल्या न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला फरक जाणवतो. आता प्लेटोने उपआदर्श राज्यामध्ये चार प्रकारची न्यायालय असावीत असा विचार मांडलाय. यानंतर प्लेटोच्या उपआदर्श राज्याचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर मित्रांनो, शैक्षणिक आणि धार्मिक संस्था याचाही विचार प्लेटोने केलेला आहे. शिक्षणातून एक आदर्श नागरिक कसा निर्माण होईल याचा विचार प्लेटोने त्याच्या उपआदर्श राज्यामध्ये सुद्धा आदर्श राज्याप्रमाणेच केलेला आहे. मित्रांनो, प्लेटोने आपल्या उपआदर्श राज्यामध्ये धर्म हा राज्याच्या नियंत्रणाखाली आणलाय. प्लेटो व्यक्तिगत धार्मिक उत्सवाच्या विरोधी आहे. यानंतर प्लेटोचं पुढचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर राजकीय व्यवस्था. मित्रांनो, प्लेटोने राज्यकारभारासाठी सर्वसाधारण समिती आहे, सल्लागार समिती आहे आणि प्रशासकीय समित्यांची कार्य विशद केली आहे. आणि यानंतर प्लेटोच्या उपआदर्श राज्यामधलं जर पुढचं वैशिष्ट्य बघितलं तर मित्रांनो, अतिश्रेष्ठ असं कार्यकारी मंडळाचाही विचार त्यांनी केला. आता प्लेटोच्या या उपआदर्श राज्याचं जर आपण मूल्यमापन करण्याचा प्रयत्न केला, प्लेटोने अनुभवाच्या आधारावर दी लॉज या ग्रंथामध्ये उपआदर्श राज्याची कल्पना मांडली हे आपण बघितलं. मित्रांनो, प्लेटोने उपआदर्श राज्याची कल्पना मांडत असताना आपण लोकसंख्येचा विचार केल्याचं बघितलं.
आणि प्लेटोच्या मते 5040 नागरिक त्या ठिकाणी असले पाहिजे. आता 5040 पेक्षा जास्त पण नको, कमी पण नको, पण इथे मात्र त्या लोकसंख्येवर नियंत्रण राज्य कशा प्रकारे ठेवणार? वास्तविक हे नियंत्रण ठेवणं इतकं सोपं नाही ना. पण त्याच बाबतीत राज्यकर्त्यांनी लोकसंख्येवर नियंत्रण ठेवावे हे प्लेटोने जे म्हटलंय ना, ते नेमकं मात्र आपल्याला गमतीशीर वाटतं, कारण ही संख्या वाढू पण शकते, कमी. त्याने अप्रॉक्सिमेटली किंवा सर्वसाधारणपणे एवढी संख्या म्हटलं असतं तर विचार करण्यासारखा होता, पण 5040चा आकडा आहे, तो वाढू पण शकतो, कमी पण होऊ शकतो. म्हणून प्लेटोने हा जो विचार मांडला ना, तो कुठेतरी आपल्याला न पटणारा वाटतो किंवा प्रत्यक्षामध्ये 5040 संख्या असणं हे शक्य वाटत नाही. दुसरी गोष्ट, प्लेटोचं काय मत होतं की राज्य जे असेल ते समुद्राच्या किनाऱ्यावर चालेल का? म्हणजे भौगोलिकदृष्ट्या विचार करताना राज्य समुद्र किनाऱ्यावर नको हे प्लेटोचं मत होतं, कारण त्या ठिकाणी असेल तर व्यापाराच्या दृष्टीने अयोग्य आहे, परकीय आक्रमणाची भीती आहे. पण बऱ्याचदा आपण पाहतो की जी समुद्र किनाऱ्यावर राज्य आहेत त्यांचा मात्र आंतरराष्ट्रीय व्यापार वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे प्लेटोच्या विचारावर जरी टीका होत असली तरी मित्रांनो, त्यातल्या काही मूल्यांचा विचार आजही आपण पाहू शकतो. इथे राज्यकर्ता कसा पाहिजे? सुशिक्षित. आपल्याला वाटतं ना की आपला राज्यकर्ता सुद्धा एक शिकलेला चांगला सुजाण नागरिक असला पाहिजे, प्रशिक्षित असला पाहिजे. त्याचप्रमाणे समाजाची इतर प्रकारे सेवा करणारे डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, तंत्रज्ञ लोकांप्रमाणेच राज्यकर्त्यांना सुद्धा योग्य प्रकारचं ट्रेनिंग हवं की नको? वाटतंय ना? मला सुद्धा वाटतंय की राज्यकर्ते जे होतात ना त्यांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे. जसं आपण डॉक्टरांना ट्रेनिंग देतो, इंजिनियर लोकांना ट्रेनिंग देतो, त्याचप्रमाणे राज्यकर्त्यांना सुद्धा योग्य प्रशिक्षण दिलं पाहिजे, हे आज जे आपण मान्य करतो. मग राज्यकर्त्यांनी जनतेच्या हितासाठी कार्य करावं असंच आपणास वाटतं ना? म्हणून इथे प्लेटोने उपादर्श राज्यामध्ये जे सांगितलं की राज्यकर्त्यांनी जनहिताचा विचार केला पाहिजे, तो विचार आजही आपल्याला पटणार आहे. आणि प्रत्येक राज्यकर्ता असेल तो स्वार्थ, लाचलुचपत, वशिलेबाजी किंवा भ्रष्टाचारी करणारा आपल्याला आवडेल नाही ना? म्हणून त्यांनी या सगळ्या दुष्कर्मापासून दूर राहिलं पाहिजे, हेही आज आपण मान्य करतो. मित्रांनो, राज्यकर्त्यांनी युद्धाचे म्हणा किंवा राज्यकारभाराचे ज्ञान ठेवायला हवे की नको? आपल्यालाही वाटतं की त्यांच्याकडे युद्धाचं ज्ञान असलं पाहिजे. कधी आक्रमण झाली तर त्याला बेसिक नॉलेज युद्धाचं त्या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तो सैन्यांना आदेश देऊ शकेल. राज्यकारभाराचं ज्ञान तर असणं आवश्यकच आहे, त्याने समाजहिताशी एकरूप होणं सुद्धा आवश्यक आहे. एवढंच नाही तर मित्रांनो, स्त्री आणि पुरुषांना समान संधी द्यावी हे तत्व सुद्धा आज आपल्याला मान्य आहे. प्लेटोला अभिजन सत्ता हवी होती ना, पण त्यामध्ये सत्ता कशी पाहिजे? ती बुद्धिवादी लोकांकडे किंवा ज्या चारित्र्यवान व्यक्ती आहेत त्यांच्याकडे असली पाहिजे. या बाबतीतही आजही आपल्याला तेच वाटतं की ज्यांच्याकडे संपत्ती आहे त्यांनी सत्तेचा वापर करावा ना, पण त्यांनी मात्र बुद्धिवादी असलं पाहिजे, त्यांचे चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. हीच गोष्ट आज प्लेटोच्या काळातली जी आहे ते आपल्याला योग्य वाटते. म्हणून प्लेटोचा अभिजनवाद हा सद्गुणांवर, ज्ञानावर आधारित किंवा चारित्र्यावर आधारित आहे. आणि तशाच प्रकारे आजही आपल्याला वाटतं की जे श्रेष्ठी आहेत, जे सत्ताधीश आहेत, ज्यांच्याकडे सत्ता आहे, अशा व्यक्ती कशा पाहिजे? मग सद्गुणी पाहिजे, ज्ञानी पाहिजे आणि चारित्र्यवान पाहिजे.
मित्रांनो, प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये किंवा उपआदर्श राज्यामध्ये आपण पाहतो शारीरिक शिक्षणाला महत्व दिला, कारण शारीरिक शिक्षणातनं शिस्त निर्माण होण्याला मदत होते. सैनिकी शिक्षणातनं आत्मसंरक्षणाची जी भावना आहे त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते किंवा त्या आत्मसंरक्षणाचं शिक्षण त्यातनं प्राप्त होतं. मग प्लेटोच्या विचाराची गरुड झेप, बुद्धीचा प्रचंड आवाका आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मानव हिताची असलेली चिंता या गुणांमुळे राजकीय विचारवंतामध्ये आजही प्लेटो जागतिक स्वरूपात आपलं स्थान टिकून आहे. म्हणून प्लेटो हा सार्वकालिक जागतिक स्वरूपाचं स्थान त्याला जे प्राप्त झालं ना, हे केवळ त्याच्या सद्गुणांच्या विचारामुळे. आणि आजही आपण पाहतो की या सगळ्या गोष्टी ज्या प्लेटोला अपेक्षित होत्या त्या आजही आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून प्लेटोच्या उपादर्श राज्याची कल्पना ही निश्चितच या ठिकाणी सर्वत्र मान्य होण्यासारखी आपणास पाहायला मिळते. मित्रांनो, निश्चितच प्लेटोच्या विचारामध्ये आदर्श राज्य आणि नंतर झालेला बदल उपआदर्श राज्यामध्ये जो अनुभवाच्या आधारावर झाला, जे दी लॉज या ग्रंथामध्ये शेवटी त्याने लिहिलेला जो विचार आहे हा निश्चितच आपणास पटण्यासारखा. या व्हिडिओच्या माध्यमातून प्लेटोची उपआदर्श राज्याची कल्पना समजून घेण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. Okay, thank you.